नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उद्या दिग्रस बंद व निषेध मोर्चाचे आयोजन. परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या झालेल्या विटंबनेच्या व पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीम सैनिकाच्या मृत्यूच्या निषेधार्थ दिग्रस बंदचे उद्या दिनांक अठरा डिसेंबर रोजी आवाहन करण्यात आले आहे. तसेच दुपारी ठीक बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरापासून निषेध मोर्चाला सुरुवात होणार आहे. दिग्रस शहरातील सर्व व्यावसायिकांनी या बंदमध्ये सामील होऊन नागरिकांनी निषेध मोर्चात सामील होण्याचे आवाहन समस्त संविधान प्रेमी तथा आंबेडकर अनुयायी दिग्रस यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.